नमस्कार मंडळी, आपण सर्वजण कसे आहात? Aamche Kalanganमध्ये आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. परतीचा पाऊस सुरू झालेला आहे. आमची मुलं म्हणाली, आई भजी खावीशी वाटतात. मग मुलगा म्हणाला, भजी करणार तर चिकन भजी कर. मग आमचा चिकन भजीचा प्लॅन ठरला आणि आता मी चिकन भजी करणार आहे. चला तर आपण चिकन भजीची रेसिपी पाहूया. चिकन भजीसाठी लागणारे हे साहित्य: अर्धा किलो चिकन कुकरमध्ये उकडून घेतलेलं आहे, दोन अंडी फेटून घेतलेली आहे, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, दोन कांदे उभे कापून घेतले आहेत, पन्नास ग्रॅम कॉर्नफ्लॉवर, दीडशे ग्रॅम बेसन पीठ, हळद पावडर एक चमचा, लाल तिखट तीन चमचे, एक चमचा काळं मिरी पावडर, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ आणि एका लिंबाचा रस, तेल. हे सगळं साहित्य आता मी मिक्स करते. चिकन ओतते याच्यात, फेटलेलं अंड, आलं लसूण पेस्ट, कांदा, लिंबाचा रस, काळं मिरी पावडर, लाल तिखट, हळद पावडर, मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, कॉर्नफ्लॉवर, बेसन पीठ, हे सगळं मिक्स करून घेते. चांगलं एकजीव झालं पाहिजे, तेणेकरून आम-, आपल्याला भजी चांगली तळता येतील. हे मिश्रण अर्धा तास मुरत ठेवायचं. अर्ध्या तासानंतर मी भजी करायला घेणार आहे. झाकण ठेवते. भज्याचं मिश्रण चांगलं मुरलेलं आहे. आता मी भजी करायला घेते. तेल चांगलं तापलेलं आहे. गॅस फ्लेम मीडियम ठेवायचं.
कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ही भजी कुरकुरीत होतात. बघा कसा छान गोल्डन कलर आलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, कारण दहा दिवस खायचं नाहीये, नवरात्र येते ना. हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. छान कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता. हे पहा, मी फोडून दाखवते. छान भजी कुरकुरीत तयार झालेली आहेत आणि आतलं चिकन पण छान शिजलेलं आहे. आता आपण खायला घेऊया. चला तर खाऊया.